म्हणून बाप्पा तुमच्या जाण्याने किंवा राहण्याने या ठिकाणी काहीही फरक पडत नाही.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पक्षप्रवेशाचं गणित जे आहे ते सुरू आहेत. बीडच्या केज तालुक्यातील बजरंग सोनवणे यांनी अजित पवार गटातून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. मी सध्याला केजमध्येच आहे. केजमध्ये काही वेळापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक झाली आहे. आपल्यासोबत पदाधिकारी आहेत. नेमकं बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे, काय त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि कालच्या प्रवेशावर नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, बैठक घेतलेली आहे, काय प्रतिक्रिया?
खरं तर ही मी युवक जिल्हा अध्यक्ष बाळा बांगर आहे राष्ट्रवादीचा. मी गेल्या 1.5 वर्षामध्ये माझा तिसरा जिल्हा दौरा आहे, पण केज तालुका मी कधी घेऊ शकलो नाही. त्याचं कारण हे होतं, जे इथलचे राष्ट्रवादीचे नेते होते बजरंग बाप्पा सोनवणे, हे कधीही तर पक्ष संघटनेसाठी, युवक चळवळीसाठी आणि पदाधिकारी निवडीसाठी कधी सहकार्य करत नव्हते. इथे युवक तालुका अध्यक्षाची पण त्यांनी कधी निवड करू दिली नाही. इथे युवक शहर अध्यक्ष पण कधी नव्हता. त्याचं कारण एक होतं की ते त्यांचं मित्रमंडळ आणि त्यांचा गटच घेऊन चालत होते, पक्षासोबत घेऊन चालत नव्हते. आज ते आमच्यातून निघून गेल्यामुळं पक्षाला कोणताही खिंडार पडलेला नाही आहे. उलट आज ज्या युवकांना चळवळीमध्ये काम करायचं होतं, नामदार धनंजय मुंडे साहेब, नामदार अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळीमध्ये यायचं होतं राष्ट्रवादीच्या, ते बिनधास्तपणे मोकळा श्वास घेऊन आमच्यामध्ये येत आहेत. आणि बजरंग बाप्पा गेल्याने असा कोणताही फरक पडलेला नाही आहे. कारण बजरंग बाप्पा स्वतः सांगत होते की माझ्या छातीमध्ये, माझ्या काळजामध्ये नामदार धनंजय मुंडे साहेब, अजितदादा आहेत. आता ते उद्या म्हणतात की माझ्या छातीमध्ये सुप्रियाताई आहेत, शरद पवार साहेब आहेत, जयंत पाटील आहेत. कारण त्यांच्या काळजामध्ये तोपर्यंत व्यक्ती नेते राहतात तोपर्यंत त्यांचा स्वार्थ आहे, त्यांना काहीतरी कमवून घ्यायचं आहे. त्यांना नामदार धनंजय मुंडे साहेब यांनी कोणतंही कमी केलं नव्हतं. आत्तापर्यंत सर्व बजरंग बाप्पा सोनवणेच्या नुसारच बीड जिल्ह्यामध्ये व केज मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निर्णय घेत होती.
काय सांगाल, आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं आहे की बजरंग बाप्पा हे त्यांचं मित्रमंडळ चालवायचे, पक्षाच्या कार्यक्रमाला ते विरोध करायचे, कसं नेमकं काय?
मी <clears throat> जसं त्यांचं काम करतो तसं इथं एवढंच पाहिलेलं आहे की त्यांना पक्षाचं काम आणि किंवा त्यांच्या मनाच्या विरुद्ध तर केलेलं कुणालाही त्यांना चालत नाही आहे. पण काही कार्यकर्ते उत्साहित किंवा पक्षाचा आदेश आला की काम करावं, पण त्यांना एक मित्रमंडळाच्या माध्यमातून किंवा त्यांच्याकडला माणूस दुसऱ्या नेत्याकडे गेला तर ते लगेच भांडण लावतात, ते त्यांना जमत नाही आहे, ते रुजत आहे. कारण त्यांनी इथून मागचे जेवढे राष्ट्रवादीचे एक वर्षभरात जे काय प्रोग्राम झाले, बीडची सभा असेल, बीडचा आता राष्ट्रवादी काँग्रेस भाजपचा संयुक्त मेळावा असेल किंवा परळीची मध्यंतरी झालेली एक आपलं शासन दरबारी कार्यक्रम असेल, कुठल्याही कार्यक्रमात त्यांनी उपस्थिती दाखवली नाही, अनुपस्थिती दाखवली. तालुका अध्यक्षाचा विषय हा बराच आमचे पहिले जुने नंदूदादा मोराळेसुद्धा होते, त्यांच्यासोबतही तसंच. आणि आता माझी तर निवड करून एक महिना झाला, त्यांनी एक महिन्यापूर्वी माझी फोनवर स्वतः सहमती दिली किंवा तुझी निवड करायला माझी काही अडचण नाही, त्यामुळं माझे मुंडे साहेब व जिल्हा अध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण यांनी नियुक्ती केली. पण त्यांचा पक्षप्रवेश होत असताना मला असं वाटलं की बाबा दोन आपल्यामुळं जर कुठे काही थिनगी पडत असेल, कुठे काही प्रॉब्लेम येत असेल, तर मी मुंडे साहेबाचा आदेश मानून राजेश्वरआबा चव्हाण यांच्याकडं त्या क्षणाला मी 5-8 दिवसापूर्वी राजीनामासुद्धा त्यांना दिलता किंवा आपल्यामुळं दोन नेत्यामध्ये समन्वय यावा किंवा बिघडू नये म्हणून मी तिथं थांबण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांची तशी इच्छा झाली नाही. ज्यावेळेस त्यांनी मित्रमंडळाच्या माध्यमातून काम करायला चालू केलं त्यावेळेस लक्षात आलं होतं किंवा पूर्वी पण बऱ्याच कार्यकर्त्यांना माहीत होतं की बाप्पा आता इलेक्शन लागलेत तर बाप्पांना कुठेतरी इलेक्शन लढायचं आहे, त्यामुळं ती बाप्पा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबापासून दूर गेलेत. बाकी दुसरा विषय नाही आहे, कारण त्यांना इलेक्शन लागलं की कुठेतरी उभा टाकून आपली खंत बोलून दाखवायची. त्यांनी मला बऱ्याच वेळेस खंत बोलून दाखवली की माझं पुढं काय, कारण त्यांना आमदार होण्याची किंवा खासदार होण्याची खूप इच्छा आहे, म्हणून त्यांना इथं आमचा मागासवर्गीय मतदारसंघ असल्यामुळे आमदारकीला उभा टाकता येत नाही व लोकसभेला आता भाजपनं युती केल्यामुळं भाजपला जागा सुटल्यामुळं त्यांना आता इथं उभा टाकता येत नाही, म्हणून त्यांनी स्वतः स्वखुशीनं हा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे काय, कोण्या पक्षावर आता जाता जाता कोणीतरी कोणाला तरी नाव ठेवून जाते. इतक्या वेळेस 18-20 वर्षे त्यांनी धनंजय मुंडे साहेबात धनंजय मुंडे साहेबांनी त्यांना भावासारखं मित्रासारखं जपलं, पण आज त्यांना तिकडे उमेदवारी मिळत असन किंवा त्यांना कुठं काही नेतृत्व मिळत असन, आमच्या नेत्याला आज गालबोट लावून किंवा बाकीच्या कार्यकर्त्यावर कुठंतरी गालबोट लावून त्यांनी त्यांना इलेक्शन लढण्यासाठी ते स्वखुशीनं गेलेले आहेत. त्याच्यामुळं गेल्यामुळं ह्या तालुक्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. पक्ष आहे तिथंच आहे, एखादा व्यक्ती गेला म्हणून पक्ष संपला असं कधी होत नाही.
कार्यकर्त्यांचा सूर काय आहे नेमका?
या ठिकाणी बजरंग सोनवणे गेले याचा काहीही फरक या केज तालुक्याच्या युवकावरती शून्य मात्र होणार नाही. कारण ज्यावेळेस प्रत्येक जणाला वेटीस धरायचं, बाप्पा एक बाप्पा, बाप्पा दोन्ही बाप्पा, ह्याच गोष्टी बोलायला लावायच्या. आम्ही जर कोणत्या कारणास्तव त्यांना एखादे फोन केले आणि फोन केल्यानंतर त्यांनी फोन घ्यायचा नाही, आम्हाला योग्य तो न्याय द्यायचा नाही. आम्ही जर त्यांना टाळून जर आदरणीय धनंजय मुंडे साहेबाकडे जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आमच्यावर रागवायचं, अरे मी इथे या ठिकाणची नामदेव पायरी, अरे या महाराष्ट्रामध्ये पायऱ्याच्या सेवा दोन आहेत, एक रायगडावरती आणि एक विठ्ठलाच्या पुढच्या नामदेव पायरी. त्या नामदेव पायरी इतकं तुम्हाला आम्ही आदराने त्या ठिकाणी सन्मान दिला. आम्ही धनंजय मुंडे साहेबाकडे कधी गेलो नाहीत, नामदेव पायरीचंच दर्शन घेतलं, पण आज आम्हाला नामदेव पायरी सटकलेली दिसत आहे. नामदेव पायरीनं कधीच आम्हाला न्याय दिलेला नाही. म्हणून बाप्पा तुमच्या जाण्याने किंवा राहण्याने या ठिकाणी काहीही फरक पडत नाही, कारण पक्ष हा विचारावर चालतो, पक्ष हा संघटनेवर चालतो. एखाद्या असणाऱ्या मित्रमंडळावर पक्षाची मदार नसती. तुम्ही मित्रमंडळ घेऊन गेलात, आम्ही पक्षाचं या ठिकाणी तळागाळामध्ये एक सर्वसाधारण कार्यकर्ता, मी एक सरपंच आहे, मी सरपंच गाव लेवलला कार्य करून आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक मी कार्यकर्ता, एक सदस्य म्हणून मी खऱ्यानंच यांचं हात बळकट करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. या ठिकाणी किती जातील किती येतील या ठिकाणी काहीही फरक पडत नसतो, कारण यांचं असणारं सर्व काही आपण पाहिलेलं आहे. वेळोवेळी तेच रिपिटेशन होत आहे. ज्याला आपल्या मुलीला नगरपंचायतमध्ये आपल्या गावामध्ये काहीही कसल्याही प्रकारे मुलीला त्या ठिकाणी न्याय देता आला नाही, गावाने तालुक्याने, नगरपंचायतने तुम्हाला त्या ठिकाणी शुद्ध नाकारलं आणि तुम्ही जर एखाद्या राष्ट्रीय नेत्यासारखा जर आव आणून एखाद्यावर दबावतंत्र टाकून मै बडा मेरा बडा असं जर म्हणत असेल तर हे चुकीचं आहे. या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी सुनीलजी तटकरे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आमच्यासारखे तरुण तडफदार सर्वसाधारण तळागाळात जाऊन आम्ही प्रयत्नशील राहू आणि यांचे हात बळकट करू.
पुढचा निर्धार काय असणार तुमचा?
हे पुढचं जे महायुतीचं लोकसभेचं जे इलेक्शन राहणार आहे, महायुती सर्व घटक पक्ष आम्ही सोबत मिळून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सज्ज राहणार आहोत. आणि हे जे काय आमच्यातलं एक मित्रमंडळ निघून गेलेलं आहे त्यांनी आम्हाला काय खास फरक पडणार नाही. पक्ष हा विचारधारेने संघटनेबरोबर राहतो, तसं आमच्या सहकार्याने आता सांगितलं. त्याच्यामुळे हे नामदार धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत, निर्देश केलेले आहेत, beed जिल्ह्यातील 11 तालुक्यामध्ये जाऊन तळागाळात जाऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं राष्ट्रवादी संघटन तुम्ही मजबूत करा. आणि त्यांनी आम्ही एक चळवळ उभा करत आहोत, जे निराधार आहेत त्यांना आधार देणार आहोत आणि जेवढं समाज कार्य करता येणार आहे पक्ष संघटना तेवढं करणार आहोत. आणि हे आल्याने गेल्याने काय फरक पडत नसतो. पक्ष हा विचारधारा आणि संघटनेवर आहे आणि आमची विचारधारा आहे लोकांना सहकार्य करण्याची, समाजवादी मानवतावादी विचारधारा आहे.
आपण पाहताय जे बजरंग सोनवणे ज्या केजमधील आहेत त्याच केजमधून या संतप्त भावना ज्या आहेत त्या अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या आहेत. बजरंग सोनवणे हे पक्ष घेऊन गेले नाहीत, पक्षातील कार्यकर्ते घेऊन गेले नाहीत, ते केवळ त्यांचं मित्रमंडळ घेऊन गेलेले आहेत. त्यांच्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष वाढवता आला नाही, यामुळं ते गेलेत ते बरंच झालं असं देखील या ठिकाणी म्हटलं गेलं आहे. कारण की या ठिकाणच्या राष्ट्रवादी पक्षाने मोकळा श्वास देखील घेतला असं देखील या ठिकाणी म्हणण्यात गंभीर आरोप या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केले आहेत. त्यामुळं आता बजरंग सोनवणे याच्यानंतर नेमकं काय बोलणार, उत्तर देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे बजरंग सोनवणे यांना खासदार आणि आमदार व्हायचं आहे म्हणूनच ते या पक्षातून त्या पक्षात जात आहेत असा देखील गंभीर आरोप या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. विनोद जिरे, saam TV, Kaij.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.